नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसची येवला बाजार समिती टोमॅटो आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आजपासून आपण टोमॅटो भावही दाखवतो दाखवत आहे. तर मग दररोजचे टोमॅटो बाजार भाव पाहण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube channel subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करा चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे टोमॅटो भाव हे कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे टोमॅटो. ही टोमॅटोची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता, आर्य माल आहे, बघू शकता जवळून क्वालिटी. काय भाव गेला काका?
तीनशे पंच्याऐंशी.
कुठला टोमॅटो आहे काका?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, तीनशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. मालाची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा, बघू शकता, चमकदार माल आहे. काय भाव गेला काका? कुठला का टोमॅटो आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, तीनशे ऐंशी रुपये गेला आहे, बघू शकता मालाची क्वालिटी. पावती आहे. मालाची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि एक साईज आहे. काय भाव गेला भैया?
साडेचारशे रुपये.
कुठला माल आहे?
बळेगावचा माल आहे.
पावती दाखव बरं. बळेगावचा माल आहे, साडेचारशे रुपये गेला आहे, बघू शकता. चारशे पन्नास. मालाची क्वालिटी बघू शकता, एक सारखा आहे सगळा. पावती आहे. टोमॅटोची क्वालिटी बघू शकता, बघू शकता आज क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कोणती जात ही? जात कोणती?
आर्यमान. आर्यमान.
आर्यमान आहे. कुठला कुठला माल आहे? निमगाव मालचा माल आहे, बघू शकता. आर्यमान आहे. क्वालिटी बघू शकता टोमॅटोची. पावती आहे. चारशे एकाहत्तर रुपये. हा बघू शकता टोमॅटोची क्वालिटी, आर्यमान माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
चारशे एकाहत्तर.
कुठला का टोमॅटो काका?
हा, नाटेगाव.
कुठला टोमॅटो हा? नाटेगावचा माल आहे, चारशे एकाहत्तर रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा पण बघू शकता आर्यमानाची क्वालिटी बघू शकता मालाची. याच्यात एकदम एक साईज माल आहे. काय भाव झाला काका?
चारशे पंच्याहत्तर.
कुठला का टोमॅटो हा?
हा टोमॅटो नाटेगावचा आहे.
नाटे नाटेगावचा टोमॅटो बघू शकता, चारशे बहात्तर रुपये झालेला आहे. पावती. टोमॅटोची क्वालिटी बघू शकता, एकदम चमकदार माल आहे, आर्यमान आहे, बघू शकता. काय भाव झाला काका?
पाचशे रुपये.
कुठला टोमॅटो काका?
आर्यमान.
कुठला आहे कुठला?
नांदगाव, वैजापूर तालुका.
नांदगावचा टोमॅटो बघू शकता, वैजापूर तालुका, आर्यमान बघू शकता. पाचशे रुपये कॅरेट झालेला आहे. पावती आहे. माल बघू शकता आपण.